बीड जिल्ह्यातील एकूण 6 नगर परिषदेचा निकाल जाहीर झालेला आहे. याचबरोबर या ठिकाणचा नगराध्यक्ष जो आहे तो जनतेतून विजय झाला असला तरी मात्र उपनगर अध्यक्ष पदासाठी आता कुठल्या पक्षाकडे किती संख्याबळ आहे यासाठी बीड, माजलगाव, धारूर व अंबाजोगाई ह्या ठिकाणी कशा पद्धतीने भाजप, शरद पवार गट, अजित पवार गट जे आहे तो खेळी खेळत आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील एकूण 6 नगर परिषदेची निवडणूक पार पडली. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर 1 नंबरला बीड नगर परिषद पाहू आपण. बीड नगर परिषदेच्या ठिकाणी तिरंगी लढत झाली. ह्या तिरंगी लढतीमध्ये अजित पवार गटाचा नगराध्यक्ष जो आहे तो विजय झाल्याचा आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. परंतु उपनगर अध्यक्ष पदासह इतर पदासाठी मात्र कुठल्याही पक्षाकडे ठामपणे संख्याबळ नसल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटाकडे जर पाहिलं तर 18 नगरसेवक आहेत, भाजपकडे पाहिलं तर 15 नगरसेवक आहेत आणि शरद पवार गटाकडे पाहिलं तर 12 नगरसेवक आहेत. या ठिकाणी उपनगर अध्यक्ष पद आपल्या गटाकडे जर खिचून आणायचं असेल तर त्यासाठी 27 नगरसेवकांचं संख्याबळ असणं गरजेचं आहे. परंतु 27 नगरसेवकांचं संख्याबळ जे आहे ते बीड नगर परिषदेमध्ये अजित पवार गट, शरद पवार गट ह्याचबरोबर भाजपकडे नसल्यामुळे ह्या ठिकाणी कुणाचा उपनगर अध्यक्ष होणार ह्याची चर्चा आता बीड शहरापुरती मर्यादित राहिली नसून संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर या ठिकाणी तिरंगी लढत झालेली आहे. भाजपच्या ताब्यामध्ये क्षीरसागर कुटुंबाच्या माध्यमातून एक हाती सत्ता येईल असं बोललं जात होतं, परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर भाजपकडे क्षीरसागरांच्या माध्यमातून 15 नगरसेवक जे आहेत ते या निवडणुकीमध्ये विजय झालेले आहेत. तर दुसरीकडे जर पाहिलं तर अजित पवार गटाच्या मार्फत या ठिकाणी नगराध्यक्ष जो आहे तो विजय झाला असला तरी मात्र त्या ठिकाणी जास्तीचे नगरसेवक विजय करण्यासाठी अजित पवार गट देखील कुठेतरी कमी पडलेला आहे. त्या ठिकाणी 18 नगरसेवक जे आहेत ते अजित पवार गटाचे विजय झालेले आहेत, तर 12 नगरसेवक जे आहेत ते शरद पवार गटाचे विजय झाल्यामुळे या ठिकाणी आता उपनगर अध्यक्ष पदासाठी चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कुठला गट कुणाला पाठिंबा देणार आहे याची चर्चा देखील जोरदार होत आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर क्षीरसागर दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्र येऊन या ठिकाणी उपनगर अध्यक्ष पदावर आपला दावा ठोकणार असल्याचं बोललं जात होतं. परंतु 1 जानेवारी रोजी अजितदादा यांनी बीड या ठिकाणी विकास कामाच्या माध्यमातून दौरा केल्यानंतर काहीसं राजकीय गणित कुठंतरी आपल्याला बिघडल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष जो अजित पवार गटाचा आहे, याचबरोबर उपनगर अध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचाच होणार असल्याचं देखील आता बोललं जात आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अजित पवार गटांना इतर ठिकाणचे काही नगरसेवक जे आहेत ते पाठिंबा देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. याचबरोबर बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांची अजित पवार यांच्यासोबत चांगली जवळीक वाढत असल्यामुळे या ठिकाणी अजित पवार गटाला त्यांचे काही नगरसेवक जे आहेत ते पाठिंबा देणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासह उपनगराध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचाच होणार असल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर काही विविध जे पद आहेत ते शरद पवार गटाचे नेते असलेले संदीप क्षीरसागर यांच्या गटाकडे राहणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेवर अजित पवार गटाचंच वर्चस्व राहणार असल्याचं या झालेल्या 2-4 दिवसाच्या राजकीय घडामोडीतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर अंबाजोगाई नगर परिषदेकडे जर पाहिलं तर भाजपच्या ताब्यामध्ये अंबाजोगाई जी नगर परिषद आहे त्या ठिकाणचा नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचा विजय झालेला आहे. परंतु नगरसेवक विजय करण्यासाठी भाजप कुठंतरी कमी पडलेले आहे. ह्या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर अजित पवार गटाचे नेते असलेले पापा मोदी जे आहेत ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते विजय झालेले आहेत आणि संख्याबळ जर पाहिलं नगरसेवकाचं तर पापा मोदी यांच्या बाजूने झुकल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच उपनगराध्यक्ष जो आहे तो त्या नगरपालिकेवर विराजमान होणार असल्याचं देखील आता चित्र काहीसं स्पष्ट झालेलं आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर परळी नगर परिषदेचा जर विचार केला तर पहिल्या दिवसापासून परळी नगर परिषद जी आहे ती अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून येणार असल्याचं आपल्याला चित्र स्पष्ट झालं होतं. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 नगर परिषदेपैकी 5 नगर परिषदेमध्ये महायुतीतील घटक पक्ष जे आहेत ते एकमेकांच्या विरोधामध्ये ह्या निवडणुकीला सामोरे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु परळी नगर परिषदेचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी महायुतीचा धर्म म्हणून भाजप आणि अजित पवार गटासह शिंदेची शिवसेना जी आहे ती एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी महायुतीतील अजित पवार गटाचा नगराध्यक्ष जो होता तो विजय झालेला आहे. याचबरोबर सर्वाधिक संख्याबळ जे आहे नगरसेवकाचं ते देखील अजित पवार गट व भाजप आणि शिंदे गट जे आहेत एकत्र ह्या निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत त्यांच्याकडे असल्यामुळे परळी नगर परिषदेचा नगराध्यक्ष अजित पवार गटाचा होणार आहे, तर उपनगराध्यक्ष जो आहे तो भाजपचा होणार असल्याचं देखील ह्या ठिकाणी चित्र आता अगदी स्पष्ट झालेलं आहे. तर इतर जी खाते आहेत ते शिंदे गटाच्या काही नगरसेवकाकडे जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. यामुळे या ठिकाणी देखील आता महायुतीचं वर्चस्व परळी नगर परिषदेमध्ये राहणार आहे. तर चौथी नगर परिषद जर पाहिली तर धारूर नगर परिषदेमध्ये खऱ्या अर्थाने भाजप विरुद्ध अजित पवार गट अशी लढत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष जो आहे तो ह्या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर सर्वाधिक संख्याबळ जे आहे नगरसेवकाचं ते देखील अजित पवार गटाचे नेते असलेले प्रकाश सोळंके यांच्या गटाकडे असल्यामुळे त्या ठिकाणी देखील आता अजित पवार गटाचाच उपनगराध्यक्ष जो आहे तो त्या नगरपालिकेवर विराजमान होणार असल्याचं देखील चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर पाचवी नगर परिषद जी आहे ती म्हणजे माजलगाव. माजलगाव नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत झालेली आहे. या तिरंगी लढतीमध्ये शरद पवार गटाचा नगराध्यक्ष जो आहे तो ह्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु नगरसेवकांचं संख्याबळ जर पाहिलं तर कुणाकडेच नसल्यामुळे ह्या ठिकाणी आता उपनगराध्यक्ष पदासाठी नगरसेवकांची जुळवाजुळव करण्यासाठी अनेक पक्षाकडून तडजोडीला देखील वेग आलेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणची नगर परिषदेची तडजोड पाहिली तर अजित पवार गटाचे नेते असलेले प्रकाश सोळंके जे आहेत ते ह्यांच्याकडून चांगलीच केली जात आहे. कारण खऱ्या अर्थानं माजलगाव नगर परिषदेच्या नगरसेवकाचा जर इतिहास पाहिला तर त्या ठिकाणी शरद पवार गटाचे नेते असलेले मोहन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाल चाऊस, बाबुराव पोटबरे जे आहेत ते ह्या निवडणुकीला सामोरे गेले आणि ह्या ठिकाणी शरद पवार गटाच्या ताब्यामध्ये ही नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो विजय झालेला आहे. परंतु उपनगराध्यक्ष पदासाठी आता संख्याबळाची जुळवाजुळव होत नसल्यामुळे ह्या ठिकाणी आता ऐन वेळेस बाबुराव पोटबरे जे आहेत ते नगराध्यक्ष विजया करण्यासाठी शरद पवार गटाच्या बाजूने असले तरी मात्र आता उपनगराध्यक्ष पदासाठी ते आता आपले काही बहुजन आघाडीचे नगरसेवक जे आहेत ते त्यांच्यामार्फत प्रकाश सोळंके यांच्या अजित पवार गटाला पाठिंबा देणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे माजलगाव नगर परिषदेमध्ये प्रकाश सोळंके चांगलीच खेळी करून अजित पवार गटाचा उपनगराध्यक्ष त्या ठिकाणी ते नगर परिषदेमध्ये विराजमान करणार असल्याचं देखील चित्र आता काहीसं स्पष्ट झालेलं आहे. तर शेवटची नगर परिषद पाहिली तर गेवराई. गेवराई नगर परिषदेमध्ये दुरंगी लढत झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर गेल्या 25 वर्षापासून पवार घराण्याच्या ताब्यामध्ये बीड हे गेवराई नगर परिषद आहे आणि ह्यावेळेस देखील पवार घराण्याच्या ताब्यामध्ये गेवराई नगर परिषद आलीच आहे. परंतु सर्वाधिक जास्तीचे नगरसेवक जे आहेत ते भाजपचे ह्या ठिकाणी विजय झालेले आहेत. भाजपच्या झेंड्याच्या खाली बदामराव पंडित व बाळराजे पवार ह्या निवडणुकीला सामोरे गेले आणि ह्या ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष जो आहे तो विजय झालेला आहे. आणि ह्याचबरोबर जास्तीचं नगरसेवकांचं संख्याबळ जर पाहिलं तर भाजपकडे असल्यामुळे त्या ठिकाणी देखील भाजपचाच उपनगराध्यक्ष देखील गेवराई नगर परिषदेमध्ये विराजमान होणार असल्याचं चित्र देखील स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे एकूण बीड जिल्ह्यातील ह्या 6 नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदाचा जर विचार केला तर बीड ह्या ठिकाणी अजित पवार गटाचा नगराध्यक्ष जो आहे तो या नगर परिषदेमध्ये विराजमान होणार आहे. अंबाजोगाईचा विचार केला तर त्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच उपनगर अध्यक्ष जो आहे तो देखील विराजमान होणार आहे. आणि परळी या ठिकाणचा विचार केला तर महायुतीचा धर्म म्हणून भाजपचा उपनगर अध्यक्ष त्या ठिकाणी देखील विराजमान होणार आहे. आणि धारूरचा विचार केला तर त्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच उपनगर अध्यक्ष जो आहे तो त्या नगर परिषदेमध्ये विराजमान होणार आहे. तर माजलगावचा विचार केला तर माजलगाव ह्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच नगराध्यक्ष जो उपनगर अध्यक्ष आहे तो देखील त्या ठिकाणी विराजमान होणार असल्याचं काहीसं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि गेवराई नगर परिषदेमध्ये भाजपकडे बहुमताचा आकडा असल्यामुळे त्या ठिकाणी देखील भाजपचा उपनगर अध्यक्ष जो आहे तो त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. बीड जिल्ह्यातील एकूण 6 नगर परिषदेपैकी 2 नगर परिषदेमध्ये भाजपचा उपनगर अध्यक्ष आपल्याला पाहण्यास मिळणार आहे, तर उर्वरित 4 ठिकाणी अजित पवार गटाचा उपनगर अध्यक्ष देखील आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील अशा प्रकारच्या ह्या 6 नगर परिषदेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि काही गटाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी वेगळ्या गटाचा नगराध्यक्ष आपल्याला विराजमान झालेला पाहण्यास मिळाला आहे. तर काही ठिकाणच्या गटामध्ये उपनगराध्यक्ष वेगळ्या गटाचा होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील आपल्याच गटाचा उपनगराध्यक्षपद कशा पद्धतीने विजय करता येईल ह्यासाठी नगरसेवकांची जुळवाजुळव करण्याचं काम जे आहे ते आता थेट राज्याच्या राजकारणापासून या ठिकाणी हालचालीला वेग आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.